कृपया या ठिकाणी आसन ग्रहण करावं. दीप प्रज्वलन या आपल्या सर्वांचं प्रतिनिधित्व हे आपले छोटे दोन विद्यार्थी या ठिकाणी करत आहेत. बालकांच्या हक्काविषयी, गरजाविषयी जाणीव.
त्यामध्ये परिपत्रक अगदी पाच ते सहा दिवसापूर्वीच निघालं आणि लागलीच अचानकच अगदी कमी वेळामध्ये हा आजचा आपण माजी विद्यार्थी संघ स्थापन मेळावा करण्याचा निर्णय घेतला. शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, माजी अध्यक्ष, आजी अध्यक्ष, सदस्य यांच्याशी थोडासा अंतर्गत हितगुज करून अगदी कमी वेळामध्ये कसा आपल्याला कार्यक्रम आयोजित करून एक संघ स्थापन करता येईल याच्या बाबतीत नियोजन केलं. तरी देखील आपण सर्व गावातील असणाऱ्या माजी विद्यार्थ्यांचा सहभाग मिळावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आमच्या प्रशालेच्या सर्व शिक्षक बांधवांनी अगदी कमी वेळामध्ये हे नियोजन केलेलं आहे. त्यामुळे माझ्या सर्व या माजी विद्यार्थी आणि आदर्श पालक यांना माझी एक कळकळीची विनंती आहे की आपण थोडंसं समजून घ्यावं की अगदी ह्या कमी वेळातला हा कार्यक्रम आहे, पण त्या कमी वेळामध्ये सुद्धा बाहेरगावी राहणारे परंतु शाळा, गाव आणि विद्यार्थ्यांची गुणवत्ता आणि शिक्षकाविषयीची सकारात्मकता याचा विचार करून चालणारे सातत्याने जे काय आपले बाहेरगावी सेव सेवानिवृत्त सर्व अधिकारी असतील, कर्मचारी असतील किंवा व्यावसायिक असतील, यांच्यापैकी थोडंसं लागलीच संवाद साधला आणि त्यांनी आपल्याला
या शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे आज या ठिकाणी कार्यक्रम होत आहे. या संस्थेचे पालक, या संस्थेचे मुख्याध्यापक यांनी मला बोलावलं, त्याबद्दल मी तुमचं आणि मुख्याध्यापक यांचं पहिलं मी अभिनंदन करतो. आणि या कार्यक्रमासाठी माझे सहकारी नरेंद्र पाटील या ठिकाणी आलेले, आपल्या गावचे सरपंच.
या शाळेमध्ये विचार आपले व्यक्त करण्याची संधी मिळाली, हे एक मनस्वी आनंद असतो. तसा विद्यार्थ्यांना एक दोन गोष्टी फक्त महत्त्वाच्या सांगणार आहे मी अगदी कमी वेळेमध्ये. आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी तुम्ही एक मोठं स्वप्न बघ पहा. स्वप्न म्हणजे रात्री झोपून पाहायचं नाही बरं का. स्वप्न पहा, जागेपणी पहा, मोठं ध्येय ठेवा आणि त्याच्यासाठी मेहनत, आत्मविश्वास आणि सातत्य राखा. तुम्हाला यश ही नक्कीच मिळेल. कारण एक साधं उदाहरण बघा, यातील प्रत्येकाने सायकल शिकलेले का सगळे? एकदम पहिल्यांदा सायकलवर बसल्या बसल्या सगळ्यांना सायकल आली का? हा, तर अनेक वेळेला आपण सायकलवरून पडलो, परत उठलो, सायकलवर पुन्हा बसलो, उठलो, पडलो, असंच आयुष्य आहे. याच्यामध्ये यश अपयश येत राहील, परंतु सातत्य ठेवलं म्हणून तुम्हाला सायकल चांगली आली. तसंच शिक्षणाचं आहे, आपल्याला यशस्वी व्हायचंय, पुढं सगळं आपल्याला चांगल्या पदावर जायचंय, चांगलं कर्तृत्व करायचंय, नाव लौकिक मिळवायचं आहे. मग आपल्या शाळेचा असेल, आईवडिलाचा असेल, आपल्या गावचा असेल, तर त्यासाठी.
हा चिल्ड्रन्स डे म्हणून घडवला जातो. त्याच्यामधून एकच प्रेरणा असते, एकच थीम असते की त्याचा अधिकार काय, my day and my right, एवढंच ह्याचं म्हणजे हे आहे. आता ह्या मुली आहेत, आम्ही कॉलेज शाळेमध्ये असताना पाच ते सहा मुली असायच्या, एवढ्या मुली शिक्षणामध्ये आता पुढे आलेल्या आहेत, त्यांची प्रगती झालेली आहे. त्यामुळे अनेक दोन शब्द वाक्य त्यांनी वाढवले आहे की त्यांचं प्रोटेक्शन, त्यांचं हेल्थ, त्यांचं आरोग्य आणि त्यांचे अधिकार, एवढ्या चार गोष्टी जर शाळेने व्यवस्थित जपल्या तर हा आजचा दिवस खरा साजरा झाला असं पंडित जवाहरलाल नेहरूला वाटेल. आणि म्हणून माझं मी काकडे साहेबांनी सांगितलं, काकडे साहेबांचे दोन मुलं डॉक्टर आहेत, कांबळे सर जे आहे ते कांबळे सर मला मला आठवत आहे, ज्याला आठवत नसाल, मी आठवीला होतो, कांबळे सर दहावीला होते आणि त्यांनी इंग्लिशचा स्कूल डे म्हणून ते मला शिकवायला आले होते. तो दिवस मी अजून आठवणीत ठेवतो. याचं कारण आहे, शाहू कॉलेजला दोनशे पोरं होती, इंजिनिअरिंगला अनेक पोरं होती, ती कुणी लक्षात नाही, पण दहावीपर्यंत जे माझे विद्यार्थी होते ते आज मी माझे सगळे नाव लक्षात आहे. त्याचं कारण आहे दहावीपर्यंतचा जो अभ्यास आहे तुम्ही जर तो मनावर घेऊन केला, तो जर बेसिक बिंबवला तरच तुम्ही पुढे जाऊ शकता. मार्काकडे बघू नका. अकरावीला एवढ्या वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज आहेत. चित्रकलेत एक्सपर्ट असेल तर एक आर्टिस्ट चांगला आर्टिस्ट होईल, एखादा खेळात असेल तर तो खेळात प्रवीण होईल. मार्काकडे कुणीच बघू नका, फक्त आपलं एम ठेवा. जर तहसीलदारचं एम ठेवलं तर तलाठी होईल, पी एस आयचं एम ठेवलं तर पोलीस होईल. आणि म्हणून चिकाटी सोडू नका. जसं काकडे सरांनी सांगितलं की सायकलहून चार वेळा जरी पडलं तरी ट्रेन सायकल चालवणारा मास्टर झाला, दोन्ही हात सोडून सायकल चालवणारा विद्यार्थी तयार होतो. तसं झोपीत जळी स्थळी सगळीकडे एकच दिसलं पाहिजे की आपलं एक ध्येय आहे. गेल्या वर्षी सर आमच्या गावचा बारा कोटीचा मुलगा एम पी एस सी मध्ये पास झाला, आज तो सोलापूरला बीडीओ आहे.
ही तुमची जबाबदारी आहे, आमचं सहकार्य त्याला नक्की आहे. शिक्षक महोदयांनी सुतोवाच पण केलंय, सर्क्युलर आमच्या समोर ठेवलंय शाळेच्या गरजांचं. पण मी आत्ता बसल्या बसल्या पप्पांना असं म्हणालो की वस्तुस्थिती अशी आहे, ही इमारत आहे आमच्यासाठी प्रत्यक्षात. संकल्पनेनं आम्हाला दहिफळची शाळा जरी वाटत असली तरी आमच्या भावना जी आता पडून गेली त्या शाळेशी जोडलेल्या आहेत. आम्ही जर डोळे झाकले तर आमच्या नजरेसमोर तीच इमारत येते, कारण तो पॉइंट ती शाळा आणि ते शिक्षणाचं केंद्र. जसं मातोंडे साहेब म्हणाले तसे आमच्या गावचे गांधी मन्मथ आप्पा असतील, खूप जुनी माणसं त्या काळची सगळीची लिडरशिप होती या गावाची, फार दृष्टी लोक होते ते. आणि गाव म्हणून एक सौहार्द, गाव म्हणून एक प्रेम, गाव म्हणून एक सगळा जो काही झरझरता झरा म्हणतो आपण माणुसकीचा, जगण्याचा, तो त्या गावामध्ये, आमच्या गावामध्ये होता, आहे आणि तो राहील. आता शैक्षणिक करिअर, नोकरी, आर्थिक स्थैर्य या ज्या गोष्टी असतात त्या प्रयत्न असतो, त्याला थोडी परिस्थिती असते, थोडं नशीब असतं.
मी सहवास लाभतो आणि थोड्या बहुत प्रमाणामध्ये आमची जिव्हाळ्याचं नातं त्यांच्याशी जोडली गेलेली आहे, असे आमचे रामचंद्र बापू एक वर्षांनी मला सिनियर आहेत आणि आपल्या गावचं नाव शासकीय स्तरापर्यंत उज्ज्वल करणारे आमचे धरणीधर बाप्पा न्यायालयामध्ये सर्व्हिस करतायत, परंतु व्यक्तिगत जीवनामध्ये त्यांनी खूप काही चांगल्या पद्धतीने समाजामध्ये बांधणी करण्याचं काम करतात. काकडे सर भुजन व्यासपीठावरती बरीच मंडळी आहेत, यापैकी बऱ्याच लोकांचा परिचय नाही माझा, पण मी आणखी एक बाब सांगतो. मी दहिफळचा आहे. दहिफळमध्ये दहावीपर्यंत.
आणि माझा छान सत्कार देखील केला. मी प्रथम सामंत सर आणि त्यांच्या सर्व टीमचे आभार मानतो. व्यासपीठावरील सर्व उपस्थितांचे आभार मानतो. आणि जे माझ्या अगोदर बोलले ते अतिशय छान बोलले आणि त्यात भर घालण्यासारखं काही नाही आहे, इतकं छान बोलले. विशेषतः त्रिकम सरांनी खूप चांगल्या पद्धतीनं या उपक्रमाला दिशा दिलेली आहे आणि मधुने हे मान्य केलं आहे की मी बौद्धिक काम.
मी आभार या शाळेच्या वतीने व्यक्त करतो, कारण मी या शाळेचा विद्यार्थी पण आहे, शिक्षक पण आहे आणि या गावचा प्रमुख प्रथम नागरिक म्हणून आहे. या सर्व भूमिका सांभाळून या उपस्थित सर्वांचे गावाच्या वतीनं आभार प्रदर्शन करतोय. मी या शाळेत शिकलो, याच शाळेत शिकवलं, या शाळेचा तपासणी अधिकारी म्हणून काम केलं आणि आज या शाळेचा प्रमुख, या गावचा प्रशासक प्रमुख म्हणून देखील काम करतो. या चार भूमिकेतून आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आपल्या सर्वांचे ज्येष्ठ.